Praise the Lord. प्रभू येशूची स्तुती असो. प्रभूच्या नावामध्ये आपणा सर्वांना जय मसीह की. प्रभू येशू ख्रिस्तानं आज आपल्याला पुन्हा एकदा एका सुंदरशा संदेशाच्या वतीनं आपल्या जवळ आणलेला आहे आणि म्हणून आपण एक सुंदरशा संदेशाकडे वाटचाल करणार आहोत. मार्कच्या पुस्तकामध्ये आम्ही पाहतो की पाचवा अध्याय जर आम्ही उघडला तर त्या ठिकाणी गजरेकर भूतग्रस्ताला येशू बरे करतो. म्हणजे एका व्यक्तीच्या अंगामध्ये किंवा जीवनामध्ये जे भूत होतं त्यामध्ये येशू ख्रिस्त त्या भूतग्रस्ताला बरे करतो. प्रियजनांनो, या संदेशाचं जे नाव आहे ते मी असं म्हणलेलं आहे की आरोळी आणि कुजबूज, ओरड आणि कुजबूज, किंवा मोठा आवाज आणि छोटा आवाज, आरोळी आणि कुजबूज. मत्तयच्या पुस्तकामध्ये पाचवा अध्याय एक ते वीस वचन जर आम्ही वाचलं तर आपल्याला या ठिकाणी एका भूतग्रस्ताला, एका मनुष्याला एक भूत लागलेला आहे आणि एका मनुष्याला त्या भूताचा खूप मोठा त्रास होत आहे असं या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतं. आणि मग या ठिकाणी पुन्हा एक वार, परत एक वार आम्ही परमेश्वर प्रभू येशू ख्रिस्ताच्या दैवी सामर्थ्याबद्दल, दैवी सामर्थ्याबद्दल एक महान आणि महत्वाची गोष्ट आपण या ठिकाणी शिकत आहोत. प्रिय देवाच्या प्रिय लेकरांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो की हा भूत लागलेला मनुष्य त्या काळात आम्ही पाहतो येशू ख्रिस्त ज्यावेळेस त्या ठिकाणावरून निघून जात होता आणि मग समुद्राच्या पलीकडे गजरेकरांच्या देशात हे सर्वजण शिष्य आणि येशू ख्रिस्त आलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही पाहतो की ते समुद्रातून मचव्यातून खाली उतरलेले आहेत आणि मचव्यातून खाली उतरल्याबरोबर त्या ठिकाणी आम्ही पाहतो की लगेचच एक अशुद्ध आत्मा लागलेला मनुष्य येशू ख्रिस्ताला भेटत आहे. आणि मग तो मनुष्य बदल या ठिकाणी अत्यंत भयानक अशी बातमी सांगण्यात आलेली आहे. आणि ती भयानक बातमी ही होती की तो मनुष्य कबरांच्या मध्ये आणि कडेकपारींच्या मध्ये त्या ठिकाणी राहत असे. सैतान तुम्हाला नेहमी अशुद्ध ठिकाणी ठेवू इच्छितो. या ठिकाणी आम्ही पाहतो की सैतान ज्या वेळेस या मनुष्याला लागला होता तो मनुष्य कबरांच्या मध्ये राहत होता. कबरांच्या मध्ये माणसं नसतात, कबरांच्या मध्ये मृत झालेले शरीर असतात. या वेळेस आम्ही समजून घेतलं पाहिजे की सैतान नेहमी मनुष्याला मृतावस्थेत ठेवायला पाहतो, कारण मृतावस्थेत असल्यानंतर बायबल असं सांगतं की मृतांना काही समजत नाही आणि काही कळत नाही. आणि या मनुष्याला जरी तो जिवंत होता तरी त्याला समजत नव्हतं आणि कळत नव्हतं. त्यानं आपल्या कुटुंबामध्ये राहावं, आपल्या कुटुंबावर प्रीती करावी, आपल्या देवाचं कार्य करावं, परमेश्वरासंगती चालावं, या सर्व गोष्टी या मनुष्याला समजत नव्हत्या, कारण त्याला सैतान लागलेला आहे किंवा दुष्ट आत्मा लागलेला आहे, तो कबरांच्या मध्ये राहत आहे. प्रियजनांनो, आम्ही समजून घेतलं पाहिजे की आम्ही सैतानाला आपल्या जीवनामध्ये येऊ द्यायचं का नाही. कारण जर आम्ही आमच्या कृतींच्या द्वारे सैतानाला आमच्यापर्यंत आणलं तर पहिल्यांदा आम्ही मृत अवस्थेत असल्यासारखे असतो आणि मग आम्ही त्याच्या म्हणण्याप्रमाणे चालतो. पुढं असं म्हणण्यात आलेलं आहे की त्याने स्वतःला, त्या माणसाने स्वतःला साखळदंडाने बांधून ठेवले. अं, म्हणजे साखळदंडाने त्याला बांधणं कोणाच्याने शक्य नव्हतं. तो बेफाम झालेला होता, तो विद्रूप झालेला होता. कोणीही मनुष्य त्याला पुन्हा एकदा माणसांच्या मध्ये आणू शकत नव्हता. कोणताही मनुष्य त्याला त्याच्या कुटुंबामध्ये, त्याच्या लेकरांच्या मध्ये, त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या कामामध्ये, त्याच्या व्यवसायामध्ये आणू शकत नव्हता, कारण तो अत्यंत भयानक अशा सैतानाच्या अशुद्ध आत्म्याच्या कह्यामध्ये किंवा विळख्यामध्ये सापडलेला होता. प्रियजनांनो, जगामध्ये तुम्ही मी चालत असताना पावलोपावली तुम्हाला आणि मला सैतान घेरण्याचा प्रयत्न करत आहे. कारण वचन असं म्हणतं की तो नेहमी टपलेला आहे की कोणाला गिळावं, तो नेहमी टपलेला आहे की कोणास कोणावरती प्रहार करावा. आणि म्हणून आमच्या जीवनामध्ये आम्ही चालत असताना, पाऊल टाकत असताना विचार करूया की काय माझा पाऊल सैतानानं सांगितल्याप्रमाणे टाकल्या जात आहे काय, आणि जर टाकल्या जात आहे तर प्रियजनांनो आम्ही त्याच्या जाळ्यामध्ये अडकत आहोत आणि मग आम्ही आम्हाला तो मृत अवस्थेमध्ये, आम्हाला काहीही जगातल्या गोष्टी न समजणाऱ्या अवस्थेमध्ये, देवाचं कार्य न समजणाऱ्या अवस्थेमध्ये, कुटुंबाने लेकरं न समजणाऱ्या अवस्थेमध्ये सैतान आपल्याला घेऊन जातो. आणि म्हणून आपली बऱ्याच वेळेस आम्ही पाहतो की आपल्या घरामध्ये अनेक लोक आपल्याच लोकांच्या संगती भांडतात, आपलेच लोक आपल्याच लोकांना त्रासामध्ये टाकतात, कारण ते कबरांच्या मध्ये मृत अवस्थेतल्या लोकांच्या मध्ये सैतानानं त्यांना घेऊन गेलेला आहे. Praise the Lord. आणि म्हणून प्रियजनांनो, या ठिकाणी आम्ही पाहतो की त्याला ताब्यात घेणं, त्याला कब्जात घेणं कोणालाही अ, अ, कोणाच्या ऐकायात नव्हते. आणि मग त्याला आम्ही पाहतो की त्याला बऱ्याच वेळेस साखळदंडाने बांधण्यात आलेलं होतं, त्याला पुष्कळ जणांनी बंदिस्त केलेलं होतं, पुष्कळ जणांनी त्याला यासाठी चांगल्या कामासाठी अडकवलेलं होतं की तो परत यावा आणि आपल्या कुटुंबात सुखामध्ये राहावा, परंतु त्या सर्व साखळदंड त्याने तोडलेले होते. प्रियजनांनो, जगातला प्रत्येक साखळदंड सैतान तोडू शकतो.
सैतानावरती इतकं सामर्थ्य आहे की तुमच्या प्रत्येक साखळदंडाला तो तोडू शकतो. जर एखादा मनुष्य सैतानाच्या संगती राहण्याचा निश्चयच करतो तर त्याला कोणताही साखळदंड पुन्हा चालत नाही. कारण आम्ही पाहतो की त्याला ज्यावेळेस अनेकांनी साखळदंड बांधले होते ते त्यांच्या शक्तीनं बांधले होते. त्या साखळदंड बांधण्यामध्ये प्रभू परमेश्वराची शक्ती आणि ताकद नव्हती आणि मग ते सर्व साखळदंड त्यानं तोडलेले होते असं बायबल आपल्याला सांगतं. प्रियजनांनो, या ठिकाणी आम्ही पुढील एक जे वचन वाचणार आहोत ते तो रात्रंदिवस डोंगरामध्ये आणि रात्रंदिवस कबरांच्या मध्ये राहत होता. रात्रंदिवस त्याला त्याला कयात करण्याचं सामर्थ्य कोणामध्येही नव्हतं, त्याला जवळ करण्याचं सामर्थ्य कोणामध्येही नव्हतं. आणि मग या ठिकाणी आम्ही पाहतो की अत्यंत भयानक अशी गोष्ट त्या ठिकाणी आम्ही पाहतो की तो स्वतःला, आपल्या स्वतःच्या शरीराला दगड्यानं दगडानं आणि धोंड्याने ठेचून घेत होता. बापरे, काय वाईट परिस्थिती असेल होती की तो मनुष्य ज्याला सैतान लागलेला आहे तो स्वतःला ठेचून घेत आहे. हा मनुष्य किंवा हा भूत लागलेला मनुष्य किंवा हा अशुद्ध लागलेला मनुष्य त्या काळामध्ये स्वतःला जखमा करून घेत होता. त्या काळामध्ये स्वतःला अनेक प्रकारच्या त्रासाने व्याप्त करून घेत होता. हे कृत्य त्या सैतानाचं होतं, त्या मनुष्याचं नव्हतं. कारण याच्या मागे एक होतं की तुमचे शरीर देवाचे मंदिर आहे हे तुम्हाला माहित नाही काय? आणि त्याच शरीराचा नाश व्हावा, नष्ट व्हावं, त्याच्यावरती जखमा व्हाव्या, त्याला त्रास व्हावा त्या मंदिराला, त्या शरीराला आणि त्या मंदिराला. म्हणून सैतान या मनुष्याला त्याच्यावरती जखमा करायला लावत होता. प्रियजनांनो, अत्यंत भयानक अशी गोष्ट आहे. त्या काळामध्ये असं घडत होतं, परंतु एकविसाव्या शतकामध्ये अनेक लोक आपल्या शरीराला जखमा करून घेत आहेत, कारण त्यांना देवाचं कार्य माहीत नाही, कारण ते देवासंगतीत चालत नाही, कारण ते देवावरती विश्वास ठेवत नाही, कारण त्यांना प्रभू येशू ख्रिस्ताची प्रीती समजलेली नाही. त्यांच्या जीवनासाठी, त्यांच्या शरीरासाठी येशू ख्रिस्त क्रूस खांबावरती अनेक जखमा सहन करून मरण पावला हे त्यांना समजत नाही आणि म्हणून ते आपल्या शरीराला जखमा करून घेत आहेत. कशा कशा प्रकारच्या त्या जखमा आहेत? अनेक प्रकारचे व्यसन करून आज आम्ही आमच्या शरीराला ठेचत आहोत. अनेक प्रकारचे व्याभिचार करून आम्ही आमच्या शरीराला ठेचत आहोत. अनेक प्रकारच्या खोट्या फसव्या अशा अनेक गोष्टी करून, अनेक प्रकारच्या दगडांनी, अनेक प्रकारच्या धोंड्यांनी आम्ही आमच्या शरीराला ठेचत आहोत. कारण हे शरीर देवाचं मंदिर आहे हे आपल्याला माहित नाही. प्रियजनांनो, काय तुम्हाला माहित आहे का की तुमचं जे शरीर आहे ते देवाचं मंदिर आहे? कृपा करून असल्या प्रकारच्या प्रकारांनी तुमच्या शरीराला नुकसान करून घेऊ नका, ठेचून घेऊ नका. या ठिकाणी आम्ही पाहतो की पुढं मात्र आम्हाला एक अत्यंत अद्भुत अशी गोष्ट दिसते. जेव्हा त्याला येशू ख्रिस्तानं पाहिलं, येशू ख्रिस्ताला ज्यावेळेस त्यानं पाहिलं त्यावेळेस तो पळत येऊन, आता इथं मला थोडंसं हे सांगायचं तुम्हाला की येशू ख्रिस्ताला पाहिल्याबरोबर तो पळत येतो आणि येशू ख्रिस्ताच्या पाया पडतो. आजपर्यंत ठेचणारा कोण होता आणि पळत येऊन पाया पडणारा कोण होता? या ठिकाणी त्याला शरीराला ठेच पोहोचवणारा, दगडाने आणि धोंड्याने ठेचवणारा हा सैतान होता जो त्याच्यामध्ये होता. आणि जो मनुष्य येशू ख्रिस्ताला पाहताच त्याच्या पाया पडलेला आहे तो स्वतः तो मनुष्य होता. अद्भुत आहे गोष्ट, कारण काही गोष्टी त्या मनुष्याला समजत होत्या की मी येशू ख्रिस्ताजवळ जावं आणि माझ्यातील या आत्म्याला मी तोडावं. तो सैतान त्याला आळूक पिळूक देऊन आरोळ्या मारत होता, पण छोटीशी एक गोष्ट तो पाया पडून म्हणत होता येशू ख्रिस्ताच्या तो मनुष्य की मला यातून वाचवा. आम्ही पाहतो की मोठमोठ्याने ओरडून म्हणाला, हे येशू परात्पर देवाचे पुत्र, तू मध्ये का पडतो? ही मोठी आरोळी होती. या मनुष्याचा नाश मला करावायचा आहे, तू मध्ये का पडतोस? या मनुष्याला मला त्रस्त करायचा आहे. सैतान येशू ख्रिस्ताला ओळखतो, कारण त्या सैतानानं, त्या दुष्ट आत्म्यानं येशू ख्रिस्ताला स्वर्गामध्ये सर्व प्रकारच्या वैभवामध्ये पाहिलेला आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा तो दुष्ट आत्मा ज्यांना स्वर्गातून खाली टाकण्यात आलेला ते दुष्ट आत्मा येशू ख्रिस्ताला ओळखत आहे. तुला तू मला माहित आहेस. तो मोठ्याने ओरडून म्हणाला, हे येशू परात्पर देवाच्या पुत्रा, तू मध्ये का पडतोस? तू देवाचा पुत्र आहेस हे आम्हाला माहित आहे. तू परमेश्वरा, तुझं वैभव स्वर्गामध्ये काय होतं ते आम्हाला माहित आहे. तू कोणत्या प्रकारे देवाच्या बाजूला बसत होतास ते आम्हाला माहित आहे. तुझी सेवा अनेक देवदूत करत होते ते आम्हाला माहित आहे. परंतु खेदाची बाब ही आहे की आम्हाला त्यावेळेस स्वर्गातून बाहेर टाकलं तेच हे अशुद्ध आत्मे होते ज्यांनी बघितल्याबरोबर येशू ख्रिस्ताला ओळखलं. आणि तू मध्ये का पडतोस ही आरोळी किंवा मारली ओरडणं त्यानं केलं, कारण की या मनुष्याचा या ठिकाणी पृथ्वीवरती आपलं आधिपत्य साजरं करण्यासाठी, प्रस्थापित करण्यासाठी या मनुष्याचा त्याचा त्याला नाश करायचा होता. आणि मग आम्ही पाहतो की येशू ख्रिस्त त्याला आज्ञा देतो की या शरीरातून निघून जा. प्रिय परमेश्वराच्या लेकरांनो, या ठिकाणी आम्ही पाहावयास पाहिजे की येशू ख्रिस्ताकडे तो धावत आलेला आहे. ख्रिस्ताने त्याचे त्याच्याकडे आपला हात पुढे केलेला आहे आणि मग हा शुद्ध लाग आत्मा लागलेला मनुष्य जमिनीवर खाली पडलेला आहे. ही जी ही जी परिस्थिती होती ही सैतान आणि त्या माणसामध्ये असलेला संघर्ष येशू ख्रिस्ताला पुढे पाहिल्याबरोबर सैतान आरोळी मारून म्हणतो की मला याचा नाश करायचा आहे. आणि त्याच वेळेस एक छोटासा आवाजामध्ये तो स्वतः मनुष्य म्हणतो की प्रभू मला यातून वाचवा. हे दोन्हीही त्या परमेश्वराच्या समोर उभे आहेत.
तुम्हाला माहित आहे का, ज्यावेळेस येशू ख्रिस्त या वचनाची सुरुवातच, या अध्यायाची सुरुवात अशी होती की तो, तो आणि त्याचे शिष्य मचव्यातून आले. पण ज्या वेळेस तो भूत लागलेला मनुष्य, अशुद्ध आत्मा लागलेला मनुष्य येशू ख्रिस्ताकडे पळत आला, त्यावेळेस येशू ख्रिस्तच फक्त तिथं उभा होता आणि त्याचे शिष्य पळून गेले होते. ते मागं वळून पाहतात तर ख्रिस्त आहे त्याच ठिकाणी आहे आणि त्या सैतानावरती आधिपत्य गाजवत आहे. त्याच्यामध्ये असणारा वाईट आत्मा बोलत होता. आम्ही सातव्या वचनामध्ये शिकलेला आहे. कृपा करून आपल्यामध्ये सैतानाला येऊ देऊ नका. ज्या वेळेस हा सैतान लागलेला किंवा दुष्टात्मा लागलेला मनुष्य देवाची स्तुती करण्यासाठी पळत गेलेला आहे, त्या वेळेस आम्ही पाहतो की हा मनुष्य त्या हा सैतान त्याला अ, जमिनीवर, त्या ठिकाणी आम्ही पाहतो की तो सैतान त्याला येशू ख्रिस्ताची भक्ती करू देत नाही. तो देवाकडे पळत गेलेला आहे आणि देवाकडे पळत जाऊन तो म्हणतो की त्या ठिकाणी आम्ही पाहतो की परमेश्वराची आराधना करण्यासाठी तो गेलेला आहे. जेव्हा सैतान तुमच्यामध्ये असेल त्यावेळेस सैतान प्रभूची आराधना तुम्हाला करू देणार नाही. That's why my dear friends, तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या माइंडमध्ये, तुमच्या कोणत्याही गोष्टीमध्ये सैतानाला तुम्ही शिरकाव करू देऊ नका. कारण की सैतान तुम्हाला देवाची आराधना करण्यास आणि ख्रिस्ताशी बोलण्यास कधीच परवानगी देणार नाही. तो तुम्हाला अडवेल, तो तुम्हाला जमिनीवर आपटेल, तुमच्यावरती त्रास आणेल, कारण की तुम्ही देवाची स्तुती करता. म्हणून आम्हाला बऱ्याच वेळेस देवाच्या मंदिराला जाण्यासाठी अडवणूक होते, बऱ्याच वेळेस आम्हाला प्रार्थना करण्यासाठी अडवणूक होते, बऱ्याच वेळेस आम्हाला प्रार्थना बसूशी वाटत नाही, कारण सैतान आम्हाला देवाशी बोलू देत नाही. प्रियजनांनो, या ठिकाणी आम्हाला पाहावयाचं आहे की सैतान, अ, सैतानाला जर तुम्ही एकदा जर तुमच्या मध्ये येण्याची परवानगी दिली, त्यानंतर तुमच्या शरीरावर तुमचा ताबा राहत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही सैतानाला तुमच्या शरीरामध्ये येऊ द्याल, अशुद्ध आत्म्याला तुमच्या शरीरामध्ये येऊ द्याल, त्यावेळेस तो तुमच्यावरती अपाय करण्यासाठी, तुमच्या शरीराचं नुकसान करण्यासाठी, तुमच्यावरती आघात करण्यासाठी तुमची परवानगी घेण्याची त्याला गरज नाही. तो आपोआप तुमचे नुकसान करू शकतो. आम्ही पाहतो की जेव्हा तो मनुष्य येशूजवळ आला व त्याच्या पाया पडला, पाया पडला हा शब्द ग्रीकमध्ये जर आम्ही पाहिलं तर त्याचं भाषांतर फ्रॉस्किनियो असं आहे. फ्रॉस्किनियो म्हणजे नमन केले. तो नमन करण्यासाठी मनुष्य येशू ख्रिस्ताजवळ गेलेला आहे. तो प्रॉस्किनियो करण्यासाठी त्याजवळ गेलेला आहे.
येशू ख्रिस्ताकडून त्याला मदत मिळेल असं त्या ठिकाणी त्या मनुष्याला वाटत आहे. हा सैतानी आत्मा माझ्यामधून निघून जाईल, माझी जी झालेली चूक होती त्यातून मला परमेश्वर बाजूला करेल असं त्याला वाटत आहे. आणि मग तो त्या ठिकाणी प्रॉस्क्युनिओ करत आहे, नमन करत आहे, परंतु सैतान त्याला नमन करू देत नाही. आणि मग आम्ही पाहतो की त्या ठिकाणी अशुद्ध आत्मा येशूवर ओरडला, पण ज्या मनुष्याची कुजबुजलेली याचना येशू ख्रिस्ताने त्या ठिकाणी ऐकलेली आहे. आणि मग अशुद्ध आत्म्याला येशू ख्रिस्ताने जा आणि निघून जा अशी आज्ञा केलेली आहे. सैतान आपल्याला ख्रिस्ताकडे येण्यापासून रोखत आहे. सैतानानं आपल्यावरती आघात जर केला असेल तर तो आम्हाला ख्रिस्ताकडे येऊ शकत नाही, येऊ देत नाही. पण तरीही आज आम्ही वाईट कृत्य करत असून सुद्धा, अंगाला ठेचून घेऊ घेत असून सुद्धा, आम्ही सैत कबरांच्या मध्ये जसं की मृत लोकांच्या सारखा आम्ही जगून सुद्धा, जर आज तुम्हाला आणि मला ख्रिस्ताकडे जाऊशी वाटत आहे तर नक्कीच तुम्हाला सैतान आपटल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला तो ओरडून तुम्हाला देवापासून दूर केल्याशिवाय राहणार नाही. परंतु त्यातूनच तुमची छोटीशी वाणी ख्रिस्तापर्यंत जाऊ द्या. आजच निर्णय घ्या, छोट्याशा वाणीनं एका कोपऱ्यामध्ये जाऊन देवाजवळ क्षमा मागा. मी केलेल्या पापाबद्दल प्रभू मला क्षमा कर म्हणा. ते सर्व पाप आणि ते सर्व सैतानाला निघून जाण्याची आज्ञा येशू ख्रिस्त आज तुमच्या जीवनामध्ये करू इच्छितो. तो तुम्हाला तुमच्या जीवनात असणाऱ्या प्रत्येक वाईटातून सोडवू इच्छितो. तो तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये असणाऱ्या प्रत्येक सैतानी कृतीपासून सोडवू इच्छितो. तो तुम्हाला प्रत्येक वाईटाच्या आघात करणाऱ्या कृतींच्या पासून सोडवू इच्छितो. तुम्ही जर कोणाची काळजी न करता कबरांच्या मध्ये आणि मृत लोकांच्या सारखे जीवन जगत असाल तर तुम्हाला माणसामध्ये आणण्याची कृती परमेश्वर करू इच्छितो. पण तुमची छोटीशी वाणी, क्षमाशीलतेची शीलतेची वाणी आज ख्रिस्ताकडे जाऊ द्या, कारण ख्रिस्त तुमच्यावर प्रीती करतो. तुमच्या शरीराला पाय करू नका, तुमचं शरीर ठेचून घेऊ नका, राग लोभ यानं तुमचं शरीर ठेचून घेऊ नका. तुमच्या शरीराला कोणत्याही प्रकारच्या खानाखुणा करून तुमचे शरीर तुम्ही ठेचू नका, कारण की प्रभूनं हे शरीर विकत घेतलेलं आहे, त्याचं रक्त सांडून हे शरीर विकत घेतलं गेलेलं आहे. तो म्हणतो की मी तुमच्यावर एवढं प्रेम केलेलं आहे की त्यासाठी माझा एकुलता एक पुत्र मी तुमच्यासाठी दिलेला आहे. आणि म्हणून जर आमच्या शरीरावर तरीही आम्ही आघात करू तर त्या प्रेमाची आम्ही किंमत करत नाही, म्हणजेच आमच्यावरती सैतानाचा आमच्या अवतीभोवती प्रभाव आहे. आणि त्यातून निघण्याची आजही जर तुम्हाला इच्छा असेल तर प्रभू तुमची वाणी ऐकायला तयार आहे. या आजच्या रात्री, आजच्या दिवशी तुमची वाणी प्रभूला ऐकू द्या. देवाजवळ प्रार्थना करा की प्रभू मला यातून सोडव, आणि प्रभू तुम्हाला सोडवेल. धन्यवाद. Thank you so much. May God bless you all. कृपा करून माझं चॅनल सबस्क्राईब करा. वेगवेगळे नवीन संदेश तुमच्यासाठी आणण्यासाठी मी सदैव तयार आहे.
प्रार्थना करा माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी आणि देवाचा गौरव करा. चर्चला जायला विसरू नका. प्रार्थनापूर्वक जीवन जगा. आपलं शरीर हे देवाचं मंदिर आहे, हे कधीही विसरू नका. धन्यवाद. Thank you. May God bless you.